नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
प्रजासत्ताक दिनी पोलिसांनी पकडला लाखोंचा गुटखा.
आता बातमीपत्र विस्ताराने.
शनिवारी सर्व प्रजासत्ताक दिवसाची धामधूम सुरू असताना नांदेड येथील स्थानिक गुन्हा शाखा पोलिसांनी शहरातील केळी मार्केट परिसरात उभा असलेल्या एका गुटख्याचा ट्रक पकडला. यामध्ये 36,69,000 रुपये किमतीचा गुटखा भरलेला होता. याविरुद्ध इतवारा पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रजासत्ताक दिवसाची धामाधूम सुरू असताना नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला ही माहिती संजय जाधव यांनी दिली. त्या आधारावर केळी मार्केट भागात पोलीस निरीक्षक सुनील निकाळजे, शहादेव खेडकर, कल्याण नेहरकर, पोलीस कर्मचारी धोंडूराम केंद्रे, गजानन बयनवाड, संग्राम केंद्रे, मंगेश जोंधळे, शैलेश बुडगुलवार यांच्या पथकाने केळी मार्केट परिसरात उभा असलेल्या ट्रक क्रमांक MH 17 T 6975 ची तपासणी केली असता या ट्रकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुटखा भरलेले आढळून आले. गुटखा या पदार्थाला महाराष्ट्र प्रशासनाने प्रतिबंधित केलेले आहे. या संदर्भाने स्थानिक गुन्हा शाखा पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना पाचारण केले. अन्न व सुरक्षा विभागाचे उमेश कावळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून ट्रक चालक शेख रफिक शेख इब्राहिम, शेख जब्बार शेख मुसा आणि मोहम्मद अझीम मोहम्मद इब्राहिम या 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास सुरू असून या प्रकरणात आरोपी म्हणून नाव असलेल्या मोहम्मद अझीम मोहम्मद इब्राहिम याचा अनेक दिवसापासून गुटखा व्यवसाय सुरू आहे. तो आजही सुरूच होता हे पोलिसांनी टाकलेल्या छाप्यानंतर समोर आले आहे.
26/1/2019 रोजी गुप्त माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा नांदेड श्री निकाळे साहेब यांच्या पथकासमवेत अन्न औषध प्रशासनाने इतवारा परिसरामध्ये इतवारा परिसरात केळी मार्केट येथे श्री जब्बार शेख पिता मुसा शेख हे वाहन चालक असलेले गाडी क्रमांक MH 17 T 6975 सदर वाहने टाटा ह्या कंपनीचे असून त्यामध्ये गोवा 1000 हा गुटख्याच्या 36 बोऱ्या आढळून आल्या.
केळी मार्केट.
तर सदर गुटख्याची एकूण किंमत आहे 21,60,000 आणि सदर गाडीची अंदाजे किंमत 10 लाख रुपये आहे. तर सदरचं प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा व गाडी प्रतिबंध करून ताब्यात घेण्यात आलेली आहे व सदर त्या संदर्भात इतवारा पोलीस स्टेशन नांदेड येथे भादवीचे कलम 328, 272, 273 अन्वये फिर्याद नोंदवण्यात आलेली आहे. सदर घटनेमध्ये श्री जब्बार शेख पिता मुसा शेख हा वाहन चालक असून त्या वाहन चालकाने श्री शेख रफिक हा वाहन मालक असल्याचे सांगितले आहे. त्यावरून सदर वाहन चालक व वाहन मालक राहणार श्रीरामपूर याच्यावर फिर्याद नोंदवण्यात आली आहे. तदनंतर काही थोड्या वेळानंतर पोलीस निरीक्षक श्री निकाळी साहेब यांच्या पथकासमवेत श्री मोहम्मद अजीज पिता मोहम्मद इक्बाल यांचे राहते घरी गुप्त माहितीवरून घराची पडताळणी व तपासणी केली असता सदर घरामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा, RMD गुटखा, रजनीगंधा पान मसाला, राजनिवास पान मसाला, बाबा 61 सुगंधित तंबाखू अशा प्रकारचा एकूण 5,69,648 इतका साठा आढळून आला. सदरचा साठा प्रतिबंधित करून ताब्यात घेतलेला आहे व सदर प्रकरणी आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन इतवारा नांदेड येथे भादवीचे कलम 328, 272, 273 व अन्न सुरक्षा व मानदेय कायद्याचे कलम 59(4) अन्वये फिर्याद नोंदवण्यात आलेली आहे. सदर प्रकरणी आयोगामार्फत तपास केला जाईल. टोटल एकामध्येच आहे 31,60,000 वाहनासोबत आणि दुसऱ्यामध्ये आहे 5,69,648 दुसऱ्या कारवाईतलं.
सर, असं बोलले जातात की फक्त पोलीसवाले हे कारवाई करतात, अन्न औषध प्रशासनाचं दुर्लक्ष दिसत आहे, आपली कारवाई का होत नाही?
सदर बाबत अन्न औषध प्रशासनामार्फत ह्यापूर्वी कारवाई करण्यात आलेली आहेत आणि ह्यापुढेही कारवाई करण्यात येईल. आणि सदर प्रतिबंधित अन्नपदार्थाबाबत जनतेमध्ये माहिती देण्यात येत आहे की सदरचा गुटखा पान मसाला हा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेला आहे, तसंच ह्यामुळे कॅन्सरसारखे दुर्धर आजार होतात, तरी त्याचे कोणी सेवन करू नये व कुठे विक्री किंवा साठा दिसून येत असल्यास तात्काळ अन्न औषध प्रशासन तक्रार करावी व त्याबाबत माहिती देण्यात येईल.
ह्याच्यावर सर, जर कोणी जर्दा स्टोअरवर असं काय आढळून आलं, त्याच्या लायसन्स फूड अँड ड्रग्स
त्याचा जर अन्न औषध प्रशासनाचा परवाना असेल तर तो तात्काळ रद्द करण्याची कारवाई घेण्यात येईल. तसेच त्या संदर्भात त्याचं 328 अंतर्गत फिर्याद दाखल करण्यात येईल. त्याच्यावर
चौकशी करून या दुकानावर तपास.
जर अशा प्रकारची कुठे तक्रार आली किंवा असा कुठे आढळून आला, तपासणीमध्ये जर कुठे प्रतिबंध अन्नपदार्थ साठा आढळून आला तर त्याची लागलीच चौकशी तपासणी करून तो साठा ताब्यात घेण्यात येईल, तसेच त्याची फिर्याद नोंदवण्यात येईल.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.